खुशखबर, खुशखबर, खुशखबर! वाशिंद पश्चिम व पंचक्रोशीतील नागरिकांसाठी खास आनंदाची बातमी. होमिओपॅथी, ॲलोपॅथी, ॲक्युपंक्चर, कपिंग चिकित्सा तसेच जुन्या आणि गंभीर आजारांवर परिणामकारक उपचारासाठी आपल्या भागात आले आहेत सुप्रसिद्ध डॉक्टर शुभम मधुकर शिंदे यांचे आनंदी पॉलिक्लिनिक. हो हो, आनंदी पॉलिक्लिनिक. अर्धांग वायू, तोंड वाकडे होणे, पाठदुखी, कंबर दुखी, खांदे दुखी, मान दुखी, अर्ध डोकेदुखी, चेहऱ्यावरचे डाग, मणक्याची गादी सरकणे, हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा येणे, शस्त्रक्रियेनंतरच्या वेदना, स्त्री पुरुष सेक्स समस्या व आजार तसेच अगदी जुन्यातील जुन्या आजारांपासून सुटका मिळेल. नवीन तंत्रज्ञान आणि प्रभावी उपचार पद्धतीसह सेवा उपलब्ध. येणाऱ्या एकोणीस जानेवारी पासून आपल्या सेवेत आनंदी पॉलिक्लिनिक. हो हो, येणाऱ्या एकोणीस जानेवारी पासून आपल्या सेवेत आनंदी पॉलिक्लिनिक. आमचा पत्ता गाळा नंबर तीन, Damodar complex, H P petrol पंपाजवळ, जुना आग्रा रोड, वाशिंद पश्चिम. लक्षात ठेवा, आनंदी पॉलिक्लिनिक, गाळा नंबर तीन, Damodar complex, H P petrol पंपाजवळ, जुना आग्रा रोड, वाशिंद पश्चिम.